Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Ratio and proportion lesson finally आपल्याला संपणार आहे, कारण आपण बघ जात आहोत आपल्या शेवटच्या प्रॅक्टिस सेटकडे, practice set four point five. तुमच्या प्रॅक्टिस सेट फोर पॉईंट फाईव्हमध्ये हा फर्स्ट क्वेश्चन आहे. Which number should be subtracted from twelve, sixteen, twenty one and so that resultant are in continue proportion? एक नवीन तुम्हाला कन्सेप्ट आहे. काय आहे ती कन्सेप्ट? कंटिन्यू प्रपोर्शन. हां, म्हणजे परंपरित प्रमाण म्हणतात मराठीमध्ये. आता काय आहे हे समजून घ्या. समजून घेतल्यानंतरच मग तुम्ही हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतात. कंटिन्यू प्रपोर्शन म्हणजे समजा ए अपॉन बी दिलेलं असेल तुम्हाला, A upon B is equal to B upon C अशा फॉर्ममध्ये दिलेलं असेल, म्हणजे कंटिन्यू प्रपोर्शन म्हणजे हा जो बी आहे, ए अपॉन बी घेतला, हा बी पुन्हा इथे कंटिन्यू आलेला आहे. मग अशा वेळेस काय करणार आपण? तिरकस गुणाकार म्हणजे cross multiply, B into B, B square करणार आणि याचा cross multiply A into C. मग इथे फॉर्म्युला तयार झाला B square is equal to A into C. Okay, B square याला म्हणतात तुम्ही कंटिन्यू प्रपोर्शन. म्हणजे A upon B is equal to B upon C is equal असं दिलेलं असेल तर B square is equal to A C, याला आपण तुम्ही कंटिन्यू प्रपोर्शन किंवा परंपरित प्रमाण म्हणणार आहात. आता याच्यामधला जो बी स्क्वेअर आहे त्याला एक स्पेसिफिक नाव आहे मॅथमॅटिक्सच्या भाषेमध्ये, मीन प्रपोर्शन. ओके, काय म्हणतात त्याला? Mean proportion. So याच्यामधला हा जो बी स्क्वेअर आहे त्याला मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये एक नाव आहे, त्याचं नाव काय आहे? मीन प्रपोर्शनल. काय म्हणतात? मीन प्रपोर्शनल. दोन नाव आहे त्याला, एक तर मीन प्रपोर्शनल म्हणा किंवा जॉमॅट्रिकल मीन. काय म्हणतात त्याला दुसरं नाव? जॉमॅट्रिकल मीन. मग हे फिल इन the ब्लँक्समध्ये वगैरे तुम्हाला टेन्थ स्टँडर्डला पण येऊ शकतं आणि नाईन्थ स्टँडर्डला पण येऊ शकतं की जर ह्या अशा पद्धतीने चार नंबर असेल आणि ते प्र कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये असेल तर ह्या बीला काय म्हणणार तुम्ही? जॉमॅट्रिकल मीन किंवा मीन प्रपोर्शनल म्हणणार आहे. सो सगळ्यांनी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे लिहून घ्या. हे जर तुम्हाला समजलं तर हे सोडवायला सोपं जाणार आहे. ठीक आहे, आता आपण वळणार आहोत आपल्या एक्झाम्पलकडे. एक्झाम्पलमध्ये काय दिले? Which number should be subtracted from twelve, sixteen and twenty one. हां, बारा, सोळा आणि एकवीसमधून अशी कोणती संख्या वजा करायची so that resultant are in continue. येणारे जे चार आहे, येणारे ज्या संख्या आहे त्या कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये आहे. मग आपण काय करूया, आपल्याला माहिती का तो नंबर नाही, let that number should be x. Let that number should be x should be x. तो एक्स नंबर आहे असं आपण मांडणार आहोत. मग आता हे नंबर कसे तयार होणार आहे? मग आता पहिले आपण ट्वेल्वमधून एक्स मायनस करूया, ट्वेल्व मायनस एक्स. त्याच्यानंतर दुसरं काय होणार आहे तुमचा सिक्स्टीन मायनस एक्स, हं, कारण आपल्याला त्याच्यातून तो मायनस करायचा. आणि पुढचा काय आहे? Twenty one minus x. पण त्यांनी काय दिलेलं आहे? They are in a continue proportion. Okay, बा they are In continue proportion. ते कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये आहे. कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये आहे म्हणून आपल्याला हे कंटिन्यू प्रपोर्शनचं जे आहे हे सगळं सूत्र इथे वापरावं लागणार आहे. म्हणजे काय रे, A upon B is equal to B upon C हे यूज करावं लागणार आहे. कशासाठी? याच्यासाठी. मग तुमचा हा ए झाला, हा बी झाला आणि हा सी झाला. मग ए काय लिहिला तुम्ही? ट्वेल्व मायनस एक्स लिहिला, त्याच्या खाली बी काय लिहिला तुमचा? सिक्स्टीन मायनस एक्स लिहिला. परत तिथे काय लिहिला तुम्ही? बी, बी म्हणजे परत सिक्स्टीन मायनस एक्स वरती लिहिला आणि खाली परत सी लिहिला ट्वेंटी वन मायनस एक्स. आणि आता आपण हे सोडवू शकतो. क्रॉस मल्टिप्लाय करायचं आहे. क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे बघा हा ट्वेंटी वन मायनस एक्स इथे जाणार आहे, मल्टिप्लाय बाय हा ट्वेल्व मायनस एक्स करणार आहात, is equal to, simple method आहे ही. हां, तुम्ही काय करू, डिव्हिडेंडो करून सुद्धा यूज करू शकता. डिव्हिडेंडो म्हणजे माहिती तुम्हाला सगळ्या, A minus B upon B किंवा C minus D upon D यांनी पण कार्ड सॉल्व्ह करू शकता तुम्ही त्या मेथडने, किंवा ही सिम्पल मेथड आहे. हं, इथे कोणताही फॉर्म्युला, फक्त तुम्हाला कंटिन्यू प्रपोर्शनचं हे इथे यूज करायचं आहे. त्यानंतर इथे सिक्स्टीन मायनस एक्स आणि इथे सिक्स्टीन मायनस एक्स. ओके, आता याचं करणार आहोत आपण कॅल्क्युलेशन. सो ट्वेंटी वन सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागणार आहे, या ट्वेंटी वनने ह्या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करावं लागणार आहे. अशा पद्धतीने बघा, twenty one twelve minus x into minus x किंवा into x twelve minus x अशा पद्धतीने मल्टिप्लाय करावं लागणार आहे तुम्हाला, किंवा डायरेक्ट करू शकता तुम्ही. आता आपण काय करूया, ह्या ब्रॅकेटने ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करूया. मग आता ह्या ब्रॅकेटने ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं म्हणजे ह्या ट्वेंटी वनने ह्या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करावं लागणार आहे मला. ओके, सो ट्वेंटी वन पाहिजे तर हा ब्रॅकेट लिहून घेऊया, ट्वेल्व मायनस एक्स, त्याच्यानंतर पुढे हा काय आहे मायनस एक्स, हं, आणि हा ट्वेल्व मायनस एक्स आहे असं लिहून घेतलं म्हणजे सोपं जाईल मला. पुढे सिक्स्टीन सिक्स्टीन मायनस एक्स आणि इथे मायनस एक्स, परत सिक्स्टीन मायनस एक्स. का समजण्यासाठी मी तुम्हाला ही स्टेप समजावून सांगितली आहे. ठीक आहे, आता आपण मल्टिप्लिकेशन करणार आहोत twenty one into twelve. Twenty one into twelve इथे मल्टिप्लिकेशन कुठेतरी करून घेऊया. ट्वेल्व वन जा ट्वेल्व, ट्वेल्व टू जा twenty four, twenty four plus one twenty five, two hundred and fifty two. या दोघांचं मल्टिप्लिकेशन काय आलेलं आहे, two hundred and fifty two आलेलं आहे. पुढे बघा याचं झालं. आता ह्या ट्वेंटी वनने मी या एक्सला मल्टिप्लाय करणार आहे. काय झालं माझं, मायनस ट्वेंटी वन एक्स झालेलं आहे. त्यानंतर ह्या एक्सने याला मायनस एक्स इंटू ट्वेल्व काय झालं तुमचं, मायनस ट्वेल्व एक्स झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा ह्या एक्सने मी ह्या एक्सला म्हणजे minus x into minus x काय झाले तुमचे, मायनस एक्स स्क्वेअर झालेले आहे. ठीक आहे, आता पुढे काय करणार आपण, परत इथे मल्टिप्लाय करणार. सिक्स्टीन सिक्स्टीन, सिक्स्टीनचा स्क्वेअर सगळ्यांना माहिती आहे two hundred and fifty six ना, two hundred and fifty six. ठीक आहे, सिक्स्टीनचा square six two fifty six आहे. नंतर sixteen into minus x, sixteen minus sixteen x आहे. त्यानंतर पुन्हा या एक्सने याला मल्टिप्लाय केलं, मायनस सिक्स्टीन एक्स आला आणि मायनस एक्स मायनस एक्स काय झाले तुमचे, Plus x square. Minus minus become काय झाले तुमचे इथे? प्लस एक्स स्क्वेअर झालेलं आहे. हां, प्लस एक्स स्क्वेअर. इथे पण तुमचं काय आहे बघा, इथे पण आपलं बघा minus x square minus x square काय झाले तुमचे इथे? प्लस एक्स स्क्वेअर झालेले आहे. ओके, मग आता बघा आपल्याला लाईक टर्म्स एका साईडला आणायचे आहे आणि अनलाईक टर्म्स एका साईडला आणायचे. मग आता इथे बघा काय करू शकतो आपण, minus minus twenty one x आहे, मायनस ट्वेल्व एक्स आहे आणि नंतर हा minus sixteen x minus sixteen x काय झाले तुमचे? मायनस थर्टी टू एक्स आहे. त्यांची डायरेक्ट ॲडिशन करून मायनस थर्टी टू एक्स इकडे आणला आणि हा एक्स स्क्वेअर एक्स स्क्वेअर तर कॅन्सलच होणार आहे, कारण का हा इकडे आणला तर तो मायनस होणार आहे. मग तुम्ही डायरेक्ट मायनस केलं तरी चालणार आहे, पण तरी तुम्हाला मी तो कट करून दाखवते. प्लस एक्स स्क्वेअर हा इकडे आणताना काय झाला तुमचा? मायनस एक्स स्क्वेअर झाला. त्याच्यानंतर मग राहिलं काय इकडे? इकडे फक्त टू फिफ्टी सिक्स राहिले आणि हा माय टू फिफ्टी टू इकडे प्लस होता, इकडे जाताना काय केलं तुम्ही? मायनस केलेलं आहे. येतं लक्षात काय केलं मी? हे जे आहे असंच्या असं लिहिले, हे सिक्स्टीन सिक्स्टीन थर्टी टू झाले, इकडे आणले मायनस थर्टी टू एक्स, नाही नाही हे मायनस थर्टी टू एक्स होते, इकडे येताना काय झाले तुमचे? प्लस थर्टी टू एक्स झालेले आहे. हा x square as it is ठेवला, हा प्लस एक्स स्क्वेअर होता, इकडे येताना मायनस एक्स स्क्वेअर केला. Two fifty six as it is ठेवले, हा two plus two two fifty two हा इकडे येताना मायनस टू फिफ्टी टू केला. आता बघा आपल्याला आता कट करायचं आहे. बघा plus x square minus x square काय झाला तुमचा? कट झालेला आहे. आता बघा यांची ॲडिशन काय होते? मायनस ट्वेंटी वन आणि मायनस ट्वेल्व. बघा मायनस ट्वेंटी वन आणि twelve, two plus one three आणि three pl two plus one three, minus thirty three x झालेली आहे. किती यांची या दोघांची ॲडिशन मिळून किती झाली? मायनस थर्टी थ्री एक्स झालेली आहे. यातून आपल्याला प्लस थर्टी टू एक्स काय करायचे? मायनस करायचे आहे. आणि टू फिफ्टी सिक्समधून टू फिफ्टी सिक्समधून टू फिफ्टी टू गेले, किती उरले तुमचे इथे? फोर उरले. किती उरले? फोर उरलेले आहे. मग थर्टी थ्रीमधून थर्टी टू गेले, किती उरला रे? वन उरला. पण चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे मायनस वन एक्स उरलेला आहे is equal to four. पण एक्सला कधीही मायनस सं चिन्ह नसतं, ते संख्येला असतं, म्हणून minus x is equal to four आहे ना, हे चिन्ह आपण काय करूया, ह्या संख्येला देऊन करू देऊन टाकूया आणि ह्या एक्सला काय करूया? पॉझिटिव्ह. म्हणून आपला आन्सर मिळालं x is equal to minus four. म्हणजे या सगळ्या संख्यांमधून which number should be subtracted from twelve sixteen and twenty one, बारा सोळा आणि एकवीसमधून जर आपण मायनस फोर जर मायनस केलं, मायनस फोर जर वजा केलं तर येणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये येणार आहे. सो आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक याच्यातून मायनस फोर काय करायचं आहे, मायनस करायचं. मग पहिला नंबर काय तुमचा ट्वेल्व, ट्वेल्वमधून मायनस करायचा मायनस फोर. हां, त्यानंतर आपल्याला पुढचा नंबर काय दिलेला आहे सिक्स्टीन, सिक्स्टीनमधून पण मायनस मायनस फोर असं करायचं आहे बरं का. त्यानंतर तुमचं ट्वेंटी वन, ट्वेंटी वनमधून मायनस फोर मायनस करायचं आहे, मायनस मायनस बिकम काय झाले तुमचे प्लस, मग ट्वेल्व प्लस फोर किती झाले सिक्स्टीन. हा आपण इथे मायनस मायनस फोर किती झाला ट्वेंटी, हा मायनस मायनस फोर किती झाले ट्वेंटी फाय. आणि मग आपण ह्या फॉर्ममध्ये लिहून घेतलं A upon B is equal to B upon C, ह्या फॉर्ममध्ये लिहून घेतलं A upon B is equal to B upon C. So A काय आहे तुमचा, ए आहे सिक्स्टीन, बी आहे ट्वेंटी, ट्वेंटीला परत इथे नेलं, इथे ट्वेंटी फाय लिहिलं. आता याला भाग देऊया आपण, सिक्स्टीन फोर वन जा फोर, फोर हां फोरच्या टेबलमध्ये चारा पंचे वीस, चार चौक सोळा, म्हणजे इथे फोर अपॉन फाय आलं. त्यानंतर इथे पण फायने भागलं, फाय फाय जा ट्वेंटी फाय आणि फाय फोर जा ट्वेंटी, म्हणजे दोघांचा रेशो काय आला फोर is to five आणि फोर is to five आलेले. म्हणजे हे काय आले कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये आलेले आहे आणि आपला आन्सर काय आहे राईट आहे, हे इथं आपण व्हेरीफाय केलेलं आहे. सो अशा पद्धतीने ह्या उदाहरणाचं आपण व्हेरिफिकेशन पण केलेलं आहे. त्याच्यातून मायनस फोर, पण मायनस फोर करताना डायरेक्ट ट्वेल्व मायनस फोर करू नका, ट्वेल्व मायनस मायनस फोर, मग मायनस मायनस बिकम काय होणार तुमचं इथे प्लस होणार आहे. अशा पद्धतीने करायचं आहे तुम्ही. ठीक आहे. So student let's move to the next question. So student हे आहे तुमचं second example. If twenty eight minus x is the mean proportional of twenty three minus x and nineteen minus x, then find the value of x. Mean प्रपोर्शनची value तुम्हाला इथे दिलेली आहे आणि ऑलरेडी तुम्हाला जॉमॅट्रिकल मीन किंवा मीन प्रपोर्शन जो आहे, हं मीन प्रपोर्शनल हे मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. ओके, मीन प्रपोर्शन म्हणजे काय, म्हणजे पहिल्या एक्झाम्पलमध्ये सांगितलेलं तुम्हाला. मी काय सांगितलं तुम्हाला, A upon B is equal to B upon C जर तुमचं असेल तर आपण काय करत असतो, मीन प्रपोर्शन काय B square is equal to याचा तिरकस गुणाकार is equal to A C. हे आपलं काय होणार आहे मीन प्रपोर्शनचं आपलं हे तयार होणार आहे. पण त्यांनी ऑलरेडी आपल्याला काय दिलेलं आहे, मीन प्रपोर्शन दिलेलं आहे. म्हणजे हा दिलेला आहे ट्वेंटी एट मायनस एक्स काय आहे मीन प्रपोर्शन, याचा स्क्वेअर करावा लागणार आहे कारण तो तुमचा बी आहे. ओके, जॉमेट्रिकल मीन आहे तो बी स्क्वेअर. त्यानंतर कशाचा आहे तो ट्वेंटी थ्री मायनस आणि ट्वेंटी थ्री मायनस एक्स आणि नाईन्टीन मायनस एक्सचा तुमचा इथे तो जॉमेट्रिकल मीन आहे. ठीक आहे, आलं लक्षात. म्हणजे ह्या फॉर्म्युलाला आपण याच्यामध्ये कन्व्हर्ट केलेला आहे. म्हणजे तुम्हाला हा जो आहे हा बी दिलेला आहे, त्याच्यानंतर हा इथे ए दिलेला आहे आणि हा बी दिलेला आहे, सॉरी हाच काय दिलेला आहे तुम्हाला सी दिलेला आहे, हा सी दिलेला आहे. मग बी स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर आपण इथे करून घेतला, इंटू ए म्हणजे तुमचा ट्वेंटी थ्री मायनस एक्स आणि सी म्हणजे नाईन्टीन मायनस एक्स आपण इथे अशा पद्धतीने लिहून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला जस्ट सॉल्व्ह करायचं आहे हे एक्झाम्पल. सगळ्यात पहिले काय करावं लागणार आहे, इथे आपल्याला स्क्वेअर करावं लागणार आहे. सो आता आपल्याला हे कसं सॉल्व्ह करायचं माहिती ना तुम्हाला, ए मायनस बी स्क्वेअर हा फॉर्म्युला शिकले ना तुम्ही, हां सेवन स्टँडर्डलाच हा फॉर्म्युला शिकलेला आहे. कोणता, A minus B square. A minus B square is equal to A square minus two A B plus B square. हा फॉर्म्युला यूज करून आपण काय करणार आहे, पहिले याची व्हॅल्यू फाइंड करणार, मग ह्या दोघांचा गुणाकार करणार आणि आपल्याला इथे एक्सची व्हॅल्यू मग इथे मिळणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण काय करूया, ट्वेंटी एट मायनस एक्स स्क्वेअरची जी व्हॅल्यू आहे ती डायरेक्टली फाइंड करून घेऊया. ती मी इथे डायरेक्ट फाइंड करते. सो आपण डायरेक्टली आता twenty eight minus x square याची व्हॅल्यू फाइंड करूया. हा तुमचा ए झाला आणि हा काय झाला बी झाला. याच्यामध्ये या फॉर्म्युल्यामध्ये फक्त आपण किंमत टाकणार आहे. फॉर्म्युला काय तुमचा A square minus two A B plus B square, याच्यामध्ये किंमत टाकायची आहे.
सो ए स्क्वेअर म्हणजे काय करणार तुम्ही, ट्वेंटी एटचा स्क्वेअर इथे करणार आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, टू सांगितले त्यांनी, ए एची व्हॅल्यू तुमची ट्वेंटी एट आहे आणि बीची व्हॅल्यू आहे एक्स, त्यानंतर प्लस बी स्क्वेअर म्हणजे एक्सचा स्क्वेअर इथे आपण करणार आहोत. सो ट्वेंटी एटचा स्क्वेअर सगळ्यांना माहिती आहे, twenty eight into twenty eight आपण करून घेऊया. एट एट जा सिक्स्टी फोर, इथे फोर आला, एट टू जा sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one आणि ट्वेंटी टू आलेला आहे. इथे झिरो, टू एट जा सिक्स्टीन, टू टू जा four plus one five, so five इथे सिक्स प्लस टू एट आणि five plus two seven, seven hundred and eighty four हा आलेला आहे ट्वेंटी एटचा स्क्वेअर, तो आपण लिहून घेतला. त्यानंतर इथे आपण या सगळ्यांचं काय करणार आहोत, मल्टिप्लिकेशन करणार आहोत. इथे मायनस ट्वेंटी एट टू जा ट्वेंटी एट टू जा एट टू जा सिक्स्टीन, टू टू जा four plus one five, twenty eight two जा फिफ्टी सिक्स आणि त्याला आपण हा एक्स इथे लावून दिला आणि प्लस एक्स स्क्वेअर. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण काय केलं, डायरेक्टली इथे मी रफली तुम्हाला याचं कॅल्क्युलेशन करून दाखवलेलं आहे. याचं फायनल आन्सर जे आहे ते मी इथे लिहिते. काय आलेलं आहे, seven hundred and eighty four minus fifty six x plus x square हे आन्सर मी इथे आलेलं आहे. कशाचं, ह्या याचं मी ए मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला यूज करून याचं हे आन्सर काढलेलं आहे. आता मला काय करायचं आहे, या ट्वेंटी थ्री एक्सने या नाईन्टीन एक्सला काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे. आता हे मल्टिप्लिकेशन करणं तर सिम्पलच आहे. या ट्वेंटी थ्री मायनस एक्सने याला मल्टिप्लाय करायचं म्हणजे आपण ह्या ट्वेंटी थ्रीने काय करणार आहे, पूर्ण ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करणार आहे नाईन्टीन मायनस एक्स. नंतर ह्या मायनस एक्सने या मायनस एक्सने परत ह्या नाईन्टीन मायनस एक्सला मल्टिप्लाय करणार आहे. ठीक आहे. मग आता हे मल्टिप्लिकेशन कसं करायचं बघा, ट्वेंटी थ्री इंटू नाईन्टीन करावं लागणार आहे आपल्याला. ट्वेंटी थ्री इंटू नाईन्टीन इथे कुठेतरी मल्टिप्लिकेशन करून घ्या. Twenty three into nineteen, nine three जा ट्वेंटी सेवन, इथे टू, नाईन टू जा एटीन, नाईन्टीन ट्वेंटी, इथे ट्वेंटी आले, इथं झिरो थ्री, इथे टू. हो, मल्टिप्लिकेशन करायला बिलकुल कंटाळा करायचा नाही, नाही तर आन्सर तुमचं इथे चुकणार आहे. So three two plus two four, four hundred and thirty seven. याचं आणि याचं मल्टिप्लिकेशन किती आलं, four hundred and thirty seven आलेलं आहे. Minus sign as it is, twenty three into x काय आलं तुमचं, ट्वेंटी थ्री एक्स आलेलं आहे. त्यानंतर मायनस एक्स इंटू नाईन्टीन काय आलं रे तुमचं, मायनस नाईन्टीन एक्स आलेलं आहे. आणि मायनस एक्स मायनस एक्स काय झाला तुमचा, प्लस एक्स स्क्वेअर झालेला आहे. काय झाला, प्लस एक्स स्क्वेअर. आता हे सगळं आपण एका सरळ रेषेमध्ये छानपैकी लिहून घेऊया. काय, seven hundred and eighty four, त्याच्यानंतर मायनस फिफ्टी सिक्स एक्स, त्यानंतर प्लस एक्स स्क्वेअर, तर याच्यासमोर काय आलं four hundred and thirty seven minus twenty three x plus a minus nineteen x आणि प्लस एक्स स्क्वेअर. ठीक आहे. मग आता बघा याचं आणि याचं काय करावं लागणार आहे आपल्याला, डायरेक्टली मायनस करावं लागणार आहे. मग आपण संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला, हा x square x square direct cancel केला तरी चालणार आहे, कारण की हा एक्स स्क्वेअर हा प्लस एक्स स्क्वेअर इकडे आणताना मायनस एक्स स्क्वेअर होणार आहे, म्हणजे ते ऑलरेडी कॅन्सल होणार आहे. मग तुम्ही डायरेक्टली असा कॅन्सल केला तरी काहीही फरक पडणार नाही आहे. So therefore seven hundred and eighty four हा plus four hundred and thirty seven होता, इकडे येताना तुमचा minus four hundred hundred and thirty seven झालेला आहे. त्याच्यानंतर हा ट्वेंटी थ्री आणि मायनस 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 काय होत असतो तुमचं प्लस होत असतो. सो ट्वेंटी थ्रीमध्ये तुम्ही जर नाईन्टीन मिळवला, nine plus three twelve, two plus one three plus one four, forty two, minus forty two x झालेला आहे. काय झाला हा मायनस फोर्टी टू एक्स झालेला आहे. ठीक आहे, आणि हा मायनस फिफ्टी सिक्स एक्स होता तो इकडे मायनस होता, तो इकडे मी नेला, काय झाला तो प्लस झालेला आहे. तुमच्या लक्षात येतं मी काय केलं, पहिले मी हे सगळं सॉल्व्ह केलं, याचं मी A minus B square फॉर्म्युलाने हे सगळं काढून घेतलं, नंतर ह्याने ह्याला ब्रॅकेटने मल्टिप्लाय केलं, मल्टिप्लाय करून हे माझं आन्सर आलं. नंतर हे आणि हे मी समोरासमोर लिहिलं, हा एक्स स्क्वेअर एक्स स्क्वेअर काय केला मी इथे कॅन्सल केला. त्यानंतर seven hundred and eighty four हा इकडे प्लस होता, इकडे जाताना मायनस केला. नंतर ह्या दोघांची addition minus forty two x आली, हा मायनस होता, हा इकडे त्यांना प्लस केला, बस एवढं केलेलं आहे. आता सेवन हंड्रेड अँड एटी फोरमधून मला फोर थर्टी सेवन मायनस करायचे. बघा याच्यामधून four hundred and thirty seven minus करते, इथे फोर्टीन झाले, इथे सेवन झाले, परत इथे सेवन झाले, सेवनमधून थ्री गेले, किती उरले तुमचं इथे फोर उरलेले आहे. ओके, आणि इथे सेवनमधून फोर गेले, किती उरले तुमचे थ्री उरले, three hundred and forty seven किती उरले three hundred and forty seven माझे इथे उरलेले आहे. आणि फोर्टी टूमधून फिफ्टी सिक्स गेले म्हणजे फिफ्टी सिक्समधून फोर्टी टू माझा करावा लागणार आहे, आणि मग चिन्ह मोठ्या संख्येचं, मग फोर्टी टूमधून fifty six, so fifty six minus forty two किती आलेले तुमचे फोर्टीन आलेले आहे. चिन्ह मोठ्या फोर्टीन एक्स. आणि आता आपण काय करूया, फोर्टीनने याला भाग देऊया, three hundred and forty seven divided by fourteen करूया is equal to x. आणि इथे आपल्याला काय मिळणार आहे, आपल्या एक्सची व्हॅल्यू मिळणार आहे. आता ह्या फोर्टीनने याला भाग जातो का बघा रे, फोर्टीनच्या मी ट्राय करते भाग द्यायला, three hundred and forty seven into fourteen, fourteen one जा फोर्टीन, फोर्टीन टू जा ट्वेंटी एट, फोर्टीन थ्री जा फोर्टी टू, फोर्टीन टू जा ट्वेंटी एट करून बघते, eight nine ten eleven twelve thirteen आणि फोर्टीन किती आले इथे तुमचे सेवन आले, इथे झिरो, सेवन्टी सेवन. फोर्टीनच्या टेबलमध्ये सेवन्टी सेवन काही येत नाही, म्हणजे पॉईंटमध्ये आन्सर येईल, म्हणजे तुमचं फायनल आन्सरच हे झालं झालं पुढे भाग द्यायची गरज नाही आहे. सो अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, कंटिन्यू प्रपोर्शन थेरमनुसार किंवा मीन प्रपोर्शनलनुसार दोन्हीही एक्झाम्पल इथे सॉल्व्ह केलेले आहे. I think ते तुम्हाला समजले असेल. सिम्पल मेथडने आपण काय केले, एक्सची व्हॅल्यू इथे काढलेली आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये practice set four point four फायमधले continue प्रपोर्शनचे पहिले दोन एक्झाम्पल आपण इथे सॉल्व्ह केलेले आहे. I think ते तुम्हाला समजलं असेल. आता याच्यावरती आधारित मी एक उदाहरण तुम्हाला देते आणि ते तुम्हाला सॉल्व्ह करता येतं की नाही ते मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि त्याचा आन्सर पण लिहा कमेंट सेक्शनमध्ये. सो स्टुडंट, हे आहे तुमचे होमवर्कसाठी एक्झाम्पल. जे फर्स्ट एक्झाम्पल मी तुम्हाला सॉल्व्ह करून दिलं ते आहे या बेसवरती, which number should be subtracted from each number thirteen twenty five fifty five. आपला आन्सर काय आलं होतं, मायनस फोर आलं. त्याच पद्धतीने याच्यातून तुम्ही कोणता नंबर एक्स मायनस करणार की मी जे आन्सर आहे ते कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये येईल. सेम टू सेम एक्झाम्पल आहे, continue proportion A upon B is equal to B upon C, B square is equal to A C हा फॉर्म्युला यूज करून हे तुम्ही एक्झाम्पल इथे सॉल्व्ह करायचं आहे. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल मी जे आत्ता यापूर्वी जे एक्झाम्पल सॉल्व्ह केलं की हा काय दिलं तुम्हाला जॉमेट्रिकल मीन किंवा मीन प्रपोर्शनल दिलेला आहे, कशाचा, याचा आणि याचा. आणि मग हा इथे काय करणार तुम्ही, ह्याचा बी, हा तुमचा ए आणि हा C, B square is equal to A C इथे तुम्ही वापरा आणि काय आन्सर येतं ते मला लिहा कमेंट सेक्शनमध्ये. सो अशा पद्धतीने practice set four point five मधला तुमचा फर्स्ट क्वेश्चन आणि सेकंड क्वेश्चन इथे झालेला आहे. So student third next question बघणार आहोत आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते, तोपर्यंत बघत राहा D S digital school आणि सगळ्यात महत्त्वाचं उदाहरणांचे सग खूप छान छान सराव करा आणि मिळवा पैकीच्या पैकी मार्क्स तुमच्या अल्जेब्रा आणि जॉमेट्रीमध्ये. So bye everyone.